नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशी महत्त्वपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. दिलासादायक, खतांच्या किमतीत वाढ नाही. राज्याला खरीपात पंचेचाळीस पॉईंट त्रेपन्न लाख टन खताचा पुरवठा होणार, मुबलक खते उपलब्ध. राज्यामध्ये यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामात अठ्ठेचाळीस लाख टन खत पुरवठ्याचे नियोजन प्रस्तावित आहे. त्यामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्राला पंचेचाळीस लाख त्रेपन्न हजार टन खत पुरवठ्याचे नियोजन मंजूर केलेले आहे. खरीपात सरासरी वापरापेक्षा अधिक खतांची मुबलक उपलब्धता असल्याची माहिती कृषी संचालक विकास पाटील यांनी दिली. अवकाळीचा राज्यात पुन्हा मुक्काम वाढला, चोवीस मे पर्यंत बरसण्याची शक्यता. मराठवाडा विदर्भात धुमाकूळ घालणार, कमाल तापमानात घट. येलो अलर्ट देण्यात आलेले शहर बघा: नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ. बनावट भेसळयुक्त बियाणे खरेदी टाळण्यासाठी खबरदारी घ्यावी, तालुका कृषी अधिकारी मुंडे यांची शेतकऱ्यांशी थेट संवाद. खरीप हंगामामध्ये गुणवत्ता ढासळलेली बनावट व भेसळयुक्त बी बियाण्यांची खरेदी टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी शासनमान्य कृषी दुकानातूनच त्याची खरेदी करावी, असे आवाहन प्रभारी तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी केले आहे. साहेब, फक्त दीड लाखात घरकुल कसे होणार? शासकीय कामाला दहा लाख तर घरकुलाला दीड लाख. शासनाने आजचा बाजारभाव लक्षात घेऊन त्याचप्रमाणे अनुदानात वाढ करावी, नाहीतर महत्त्वाकांक्षी योजना वाढत्या महागाईला तुटपुंजा ठरेल. केंद्र सरकार व राज्य शासनाच्या सध्याचे अनुदान पाहिले तर घरकुल धारकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. प्राप्त अनुदानात कामे अर्धवट राहतात. अवकाळीने तीस घरे, शेडनेट, कांदा चाळीचे नुकसान. सिन्नर तालुका नुकसानीचा प्राथमिक अहवाल प्राप्त, चौदा गावांना बसला फटका. चांदूर बाजारात त्रेचाळीस हजार सातशे पंचेचाळीस हेक्टरसाठी खरीपाचे नियोजन. शेतकऱ्यांनी खरीपाच्या हंगामात बियाणे, खते, बीज प्रक्रिया, घरच्या बियाण्यांची उगवण क्षमता याबाबत कोणत्याही अडचण आल्यास तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे फाल्गुनी ननीर, प्रभारी तालुका कृषी अधिकारी चांदूर बाजार यांनी शेतकऱ्यांना सल्ला देतेवेळी म्हटले आहे. विशेष मागास प्रवर्गातील टिकाव नाही, एस टी सवलतींसाठी संघर्ष कायम. विदर्भातील एक लाख महादेव कोळी बांधवांना हवा न्याय. जातीच्या प्रमाणपत्रासाठी सर्वच पुरावे देऊनही प्रशासन ऐकत नाही. सत्ताधारी व विरोधी पक्ष लक्ष द्यायला तयार नाहीत. तलाठी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्याकडून मिळणारे अनुसूचित जातीचे दाखले विदर्भात देणे बंद झाले. अशा स्थितीमध्ये एक लाख महादेव कोळी बांधव न्यायासाठी राज्य व केंद्र शासनाशी लोकशाही पद्धतीने लढा देत आहेत. या महिन्याचे वीज बिल जास्त, मोबाईल ॲपवर करा तक्रार. आता महावितरणचे ऊर्जा चॅटबॉट करणार वीज ग्राहकांना मार्गदर्शन. महावितरणने कामे काढली, वीज गुलने जनता वैतागली. मान्सूनपूर्व वीज यंत्रणेच्या दुरुस्तीच्या कामाला गती. शेतीतील पन्नास लाख झाडांवर कुऱ्हाड, अहवाल. अधिक पिकांसाठी जमीन हवी म्हणून तोडली झाडे. अवकाळीचा कहर, लसूण एकशे साठ वर, भाजीपाला उत्पादकांना फटका, भाजीपाल्याचे भाव पुन्हा वाढण्याची शक्यता. नुकताच झालेला अवकाळी पाऊस आणि शेतात पाणी नसल्याने त्याचा सर्वाधिक फटका भाजीपाला उत्पादनांना बसला आहे. बऱ्याच भाजीपाल्याच्या भावात वाढ झाली आहे, तर काही भाज्या मिळेनाशा झाल्या आहेत.
शेतकऱ्यांची नाराजी. गुरुवारी फक्त आठशे अडतीस क्विंटल कांद्याची बाजारात आवक, निर्यात खुली तरीही कांद्याला पंधराशे रुपये भाव. केंद्र सरकारने निर्यात सरसकट खुली केल्यानंतरही कांद्याच्या बाजारभावात अपेक्षेप्रमाणे वाढ होत नाही, त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. मोशीतील श्री नागेश्वर महाराज उपबाजार समितीमध्ये पाचशे ते पंधराशे रुपयादरम्यान कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. एस टी महाकार्गोचे निम्मे ट्रक भंगारात, उत्पन्न सतरावरून पाच लाखांवर, सध्या केवळ सातशे एक ट्रकद्वारे मालवाहतूक सेवा. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे केले पंचनामे. कजगाव तालुका भडगाव कजगाव व परिसरातील सलग दोन दिवस झालेल्या अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अखेर चार दिवसानंतर शनिवारी करण्यात आले. यावेळी फक्त तलाठी चेतन वैरागी उपस्थित होते. आगामी सात दिवस उष्णतेची लाट, तापमान सत्तेचाळीस अंशापर्यंत जाणार. आर्द्रतेचेही प्रमाण वाढल्याने असह्य उकडा जाणवणार. आगामी पाच दिवसांचा तापमानाचा अंदाज कसा असेल तुम्ही इथे बघू शकता. गडहिंग्लजकर खरीप हंगामासाठी सज्ज, यंदा एकूण अठ्ठावीस हजार हेक्टरचे उद्दिष्ट. वडीव पावसामुळे पेरणीपूर्व मशागतीला वेग. सध्या तुमच्या भागामध्ये पेरणीची पूर्वतयारी कशी सुरू आहे तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. दोन वर्षामध्ये तीनशे कोटींनी खरीप कर्ज वाटप कमी, उद्दिष्ट गाठताना बँकेची दमछाक. प्रोत्साहन अनुदानासह कर्जमाफीमुळे दुबार कर्ज उचललीला चाप. तीन लाखांपर्यंत शून्य टक्के व्याजदराने मिळणाऱ्या पीक कर्जामुळे एकाच क्षेत्रावर संमती घेऊन दोन तीन ठिकाणाहून पीक कर्जाची उचल करणाऱ्यांना आता चाप बसला आहे. राज्य शासनाच्या प्रोत्साहन अनुदान व कर्जमाफीचा लाभ देताना असे खातेदार उघड झाल्याने बँक सावध झाले आहेत. मोफत प्रवेशासाठी अर्ज केला का? जुन्या नियमानुसारच होणार प्रवेश. ऑनलाईन नोंदणीला सुरुवात, एकतीस मे पर्यंत नोंदणी करता येणार. कोणत्या तालुक्यामध्ये किती जागा आहेत तुम्ही इथे बघू शकता. दोन दिवस आधीच हळदीच्या वाहनांची रांग. हिंगोलीमध्ये सात दिवसांच्या बंद नंतर सोमवारपासून खरेदी. हिंगोली येथील मार्केट यार्डात सध्या हळदीला सरासरी सोळा हजार रुपयांचा भाव मिळत आहे, तर जास्तीत जास्त अठरा हजारापर्यंत हळदीची विक्री होत आहे. पुढील काही दिवसांत आणखी भाव वाढण्याची शक्यता व्यापाऱ्याकडून वर्तवली जात आहे. मान्सून आज अंदमानात तर एकतीस मे रोजी केरळात धडकणार. शेतकऱ्यांसाठी आनंदवार्ता, यंदा धोधो बरसणार, एकशे सहा टक्के पाऊस होण्याचे संकेत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.